झालो कारण मी माणूस आहे. काही जण भावनिक होत नाहीत, मिमिक्री करतात, असा टोला रोहित पवार यांनी अजित पवार यांना लगावलाय. बारामतीमध्ये प्रचार समारोप अश्रू रोहित पवार यांनी काढले. या प्रसंगामध्ये अश्रू रोहित पवार यांनी काढले आणि त्यावरून अजित पवार यांनी टीका केली होती. सुप्रिया सुळे सुमारे दोन लाख पेक्षा जास्त मताने विजयी होतील असा दावा रोहित पवार यांनी केलाय. रोहित पवार यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
संपूर्ण देशाचं आणि राज्याचं लक्ष आहे ते बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, सुप्रिया सुळे या उमेदवार आहेत आणि त्यांचं संपूर्ण खालची यंत्रणा जे पाहतायत ते रोहित पवार आपल्याबरोबर आहेत. प्रचार गेले अनेक दिवस खूप आरोप प्रत्यारोप झाले, भावनिक वातावरण झालं, सगळ्यात चर्चा सुरू झाली ती तुमच्या काल भावनिक केलेल्या वक्तव्यावरून. मुळात असं का परिस्थिती आली तुमच्यावर असं वाटतं की तिथे इतकं भावनिक वातावरण का झालं?
नाही, मी भावनिक वक्तव्य नाही केलं, पण मी बोलत असताना भावनिक झालो. तुम्ही जर बघितलं ज्या ज्या पद्धतीचे व्हिडिओ हे काही लोक म्हणजे भाजपचे नेते त्यांचे व्हिडिओ तिथं आम्ही लावले होते. त्यानंतर दादा साहेबांच्या वयाबद्दल आणि शेवटच्या निवडणुकीबद्दल ते बोलले होते. त्याच्याचबरोबर भाजपच्या एक कुठला तरी नेता आहे, त्यांनी असंही बोलले होते की तुतारी लग्नाच्या वेळेस पण वाजवली जाते आणि एखादा व्यक्ती स्मशानघाटकडे जात असतो तेव्हा वाचवली जाते. आणि काही लोकांनी ते ते काही जो डेरा फोडला, हे जे काही प्रथा ही सहसा शेवटचा टाईम जेव्हा असतो तेव्हा ती केली जाते. हे सगळं बघितल्यावर बोलत असताना आणि पवारसाहेबांनी जो अनुभव तिथं सांगितला आणि त्यांचं जे वक्तव्य होतं जेव्हा पार्टी फुटली तिथं आम्ही चार पाच जण होतो, ते बोलता बोलता मी थोडंसं भावनिक झालो. शेवटी माणूस आहे, माणसाला हृदय असतं आणि भावना असतात, आणि काल बोलताना मी भावनिक झालो.
तुमच्या त्या विधानानंतरनंच तिथेच अजित पवारांची सभा होती आणि त्यांनी तुमची मिमिक्री केली, ते देखील खूप सोशल मीडियामध्ये व्हायरल झालं, तुमच्यावर टीका स्वरूपात भूमिका घेतली.
आता दादांनी तिथं मिमिक्री का केली, तिथं ॲक्टिंग का केली, खरं तर त्यांनाच तिथं विचारलं पाहिजे, कारण की मी भावनेच्या भरामध्ये तिथं खूप भावनिक झालो. पण त्याला हृदय लागतं ना, त्याला भावनासुद्धा लागतात आणि जे आमच्याकडे आहेत. आता अजितदादा म्हणजे पवारसाहेब हे अजितदादांच्या वडिलांसारखे, म्हणजे जेव्हा अजितदादांचे वडील फार कमी वयामध्ये जग सोडून गेले तेव्हा पवारसाहेबांनी एका मुलासारखं दादांना आणि श्रीनिवास काकांना तिथं वाढवलं. आणि मग अशा व्यक्तीला तुम्ही जेव्हा स्वार्थासाठी सोडून जाता आणि जात असताना तुमच्या डोळ्यात जेव्हा पाणी येत नाही तेव्हा कुठेतरी सिद्ध होतं की अशा व्यक्तीला हृदय हे नसतं. आणि ईडीची कारवाई जेव्हा होते तेव्हा तुम्ही रडता, आणि जेव्हा खऱ्या अर्थाने माणूस म्हणून तुम्हाला भूमिका घ्यायची असते तेव्हा तुम्ही कुठेही भावनिक होत नाही. याच्यावरनं कळतं की दादा काय कशा कुठल्या विषयाच्या बाबतीत जास्त भावनिक आहेत.
बरं, या संपूर्ण मतदारसंघामध्ये फ्रंटलाईनला आणि पडद्यामागे दोन्ही गोष्टी तुम्ही पाहताय. मुळात एका बाजूला सगळे नेते, सगळे प्रमुख सत्ताधारी एका बाजूला दिसून येतात आणि तुमची यंत्रणा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कशा घडामोडी घडतील असं वाटतं, अपेक्षित आहे? कारण की तुम्हाला लोकांची सहानुभूती मिळेल, मतांमध्ये परिवर्तित होईल.
हे एक आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. ठीक आहे, त्यांच्याकडे नेते आहेत, त्यांच्याकडे लाभार्थी आहेत, त्यांच्याकडे तिथं असणारी जनता काही लोकांना मलिदा गँग बोलते, असे लोक दादांबरोबर नक्कीच आहे. आता तर गुंड पण आहेत, कारण तुम्ही बघितलं असेल की गुंडसुद्धा अजितदादांचा प्रचार तिथं करतायत. गुंड म्हणजे साधे नाहीत, दहा दहा मर्डर ज्यांनी केले आहेत, महिलांवर अत्याचार ज्यांनी केले आहेत, असे लोक ओपनली अजितदादांच्या पक्षाचा प्रचार करताना आपण सगळेजण बघू शकतो. हे सगळे लोक असले तर शेवटी मतदान हे स्वाभिमानी लोक करतात, नागरिक करतात, त्यामुळे ते पवार साहेबांबरोबर आहेत. आणि जे मोटरसायकल आणि सायकलवर असणारे जे सामान्य कार्यकर्ते आहेत ते पवार साहेबांबरोबर आहेत. त्यामुळे ही जी पवार साहेबांची ताकद आहे लोकांची, ती या पैशाच्या दबावतंत्राच्या ताकदीपेक्षा खूप जास्त आहे असं मला तरी वाटतं.
तुम्हाला या सगळ्या घडामोडीच्या दिवसात, या इतक्या दिवसामध्ये तुम्ही परिवार म्हणून सगळे एका बाजूला राहिले आणि अजित पवार एका बाजूला राहिले, या दरम्यान संवाद काही झाला?
नाही, आणि अजित पवार बाजूला राहिले असं नाही, अजित पवार बाजूला गेले, दादा बाजूला गेले असं आपल्याला सांगावं लागेल. त्यांचा तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय, का त्यांना त्यांचं जे व्यावसायिक साम्राज्य आहे ते खूप मोठं आहे आणि ई डी आणि सी बी आयचं लक्ष त्या साम्राज्यावर आहे आणि मग कारवाई झाल्या आणि त्यानंतर ते भाजपबरोबर गेले. त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतला तो व्यक्तिगत निर्णय आहे. ज्या लोकांनी त्यांना भाजपच्या विरोधात निवडून दिलं स्वतःच्या मतदारसंघामध्ये, भाजपबरोबर जाताना लोकांना कधी त्यांनी विश्वासात घेतलं नाही, त्यांचा त्यांचा तो व्यक्तिगत निर्णय. आणि अजितदादांची आत्ताची भाषणं आपण जर बघितलं तर त्याच्यातून आपल्याला अहंकार, मीपणा कुठं जाणवतो आणि ही गोष्ट लोकांना पटत नाही. त्यामुळे लोकं आहेत, लोकं सुप्रियाताईंना तीन ते साडेतीन लाख लीडली निवडून देतील असं आम्हाला वाटतं.
शेवटचा प्रश्न की पवार साहेबांची प्रकृती काल अचानक बिघडली, आता सध्या नेमकी काय माहिती पब्लिकला त्याविषयी खूप एक माहिती हवी आहे.
दोन दोन दिवसापासून त्यांना त्रास होत होता, फक्त ते अंगावर काढत होते कारण का प्रचार सभा या महत्त्वाच्या होत्या. सकाळी ते सातारा का कु भोरला होते, त्याच्या आधी साताऱ्यात होते, मग ते इंदापूरला आले, इंदापूरवरून आले आणि गेले काही दिवस म्हणजे वीस बावीस दिवस तुम्ही बघितलं त्यांचा प्रवास खूप होतो आहे. दिवसा तीन सभा होत आहेत, पंधरा वीस बैठका होत आहेत, चार तास रात्री झोपत आहेत. या वयामध्ये एवढी जी दगदग आहे ते कुठंतरी त्यामुळे स्ट्रेस वाढला आणि कणकणी आली, घशाला इन्फेक्शन आहे.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांचा आवाजही बसलेला आहे. पण आता ते चांगले आहेत, थोडी तब्येत अजून नरम आहे, पण आत्तासुद्धा फोनवर पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी ते संपर्कात आहेत. फक्त बारामती लोकसभा मतदारसंघात नाही तर बाहेरसुद्धा. त्यामुळे साहेबांचा विश्वास हा लोकांवर, कार्यकर्त्यांवर असल्यामुळे तसं त्यांना टेन्शन नाही आहे. पण शेवटी पवारसाहेब हे पवारसाहेब आहेत. आरोग्याची अडचण असतानासुद्धा ते आज लढत आहेत. हीच लढवय्या वृत्ती लोकांना पवारसाहेबांची भावते.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Pune.